नमस्कार, माधुरीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने झणझणीत पाटवडीचा रस्सा कसा बनवायचा ते बघतोय आणि सोबत इथं मी बाजरीची भाकरीही बनवली. अगदी हा पूर्णपणे गावरान मेनू आहे आणि ही रेसिपी मी पूर्णपणे चुलीवरती बनवली आणि पाट्यावरती याचा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की बनतेच. चला मग रेसिपी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात आधी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी चार कांदे आधी चुलीमध्ये भाजायला टाकलेत आणि आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहे. आता इथं या धन्यामध्येच मी दोन मिरे आणि दोन लवंगा टाकल्या होत्या. आता धने थोडेसे भाजत आले की यामध्ये खोबऱ्याचा किस घालायचा आणि सात ते आठ शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे घालायचे आणि हे आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. आता हे भाजलं, आता हे काढून घेऊ आणि पुढचा मसाला भाजून घेऊ. तर इथं मी हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स मिक्स डाळ केली आणि ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ही आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे आणि या डाळीमध्येच मी अर्धी वाटी तीळ घातले होते. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आता याचं प्रमाण तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता, किती जणांचा स्वयंपाक बनायचा आहे. तर इथे मी आठ ते दहा लोकांचं प्रमाण घेतलं आहे. आता इथं कांदे भाजून घ्यायचे. या कांद्यामध्ये आपल्याला हळद घालायची अर्धा चमचा आणि कढीपत्ता घालायचा आणि हे असं चांगलं भाजून घ्यायचं. आता इथं कांदाही भाजून झाला आहे, मसाला भाजून झाला आहे. आता आपल्याला पिठलं बनवायचं वडी पाडण्यासाठी. तर इथं तेल घेतलं आहे, तेल गरम झालं आहे, यामध्ये जिरं घातलं, हळद घालायची चिमूटभर आणि तिखट घालायचं एक चमचा. यामध्ये लसणाची पेस्ट घातली आणि यामध्ये पाणी टाकायचं. आता मी इथं दोन वाटी पाणी घातलं आहे आणि यामध्ये आता पाण्याला उकळी आली, आपल्याला पीठ घालायचं. तर इथं मी दोन वाटी पाणी घेतलं आहे. तर यामध्ये आता एक वाटी बेसन पीठ घालायचं. आता याला आपल्याला चांगलं असं हटून घ्यायचं. आता बेसनाचं आणि पाण्याचं प्रमाण काही, आता बेसन पीठ जर जास्त ठोसर असेल तर मग पाणी जास्त लागतं, त्यामुळे तुमच्या बेतानेच घ्या, फक्त आपल्याला वड्या पाडता येईल असं आपल्याला याचं पिठलं बनवून घ्यायचं. आता हे पिठलं तयार झालं आहे. आता पोळपाटाला तेल लावले आणि वरून खोबरं टाकायचं गरम असतानाच आणि आपल्याला चांगलं असं थापून घ्यायचं, खूप पातळी थापायचं नाही. आता हे तर वड्याही पाडून तयार झालेत. आपल्याला आता मसाला वाटून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी इथं मी पाटा स्वच्छ धुतलं आहे आणि कांदे आपल्याला वाटून घ्यायचे आहे.
आता इथं कांदा वाटून झालाय. आता हे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आणि असेच क्रमाक्रमाने पुढचे मसाले वाटून घ्यायचे. तर इथं आपण डाळ वाटून घेणार आहोत. डाळ वाटताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही, अशी कोरडीच वाटायची, मग चांगली वाटले जाते आणि नंतर थोडंसं पाणी घालून अशी आपल्याला बारीक वाटून घ्यायची. आता काढून घेते आणि आता धने, खोबरं आणि शेंगदाणे वाटून घेते. सुरुवातीला वाटताना पाणी घालायचंच नाही, म्हणजे कोरडंच ते चांगलं वाटलं जातं आणि मग नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे असं वाटून घ्यायचं, म्हणजे छान वाटलं जातं. आता बाकी सगळं वाटून झाले, आता मिरच्याच राहिल्या, आता मिरच्याही वाटून घेते. आता तोपर्यंत वाटण चालू होतं तोपर्यंत मी इथं भात करून घेतला आहे. आता भातही झाला आहे. आता आपल्याला रस्स्याला फोडणी द्यायची. तर इथं तेल घेतले चार चमचे, यामध्ये लसूण अद्रक पेस्ट घालायची. आता लसणाचा कच्चेपणा दूर झाला की यामध्ये आपल्याला हळद घालायची. अर्धा चमचा हळद असेल. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला. आता माझ्याकडे घरामध्ये कोथिंबीरच नाही, त्यामुळे मी घातलीच नाही. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं फक्त कांद्याचं, ते वाटण घालायचं आणि याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला घरगुती काळा मसाला घालायचा, दोन चमचे असेल, आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हा मसाला करपणार नाही. आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. म्हणजे सुरुवातीला चांगली तरी आली की नंतरही भाजीला चांगली तरी येते. मीठ घालायचं, अगदी तुम्ही मीठ पूर्ण भाजी झाल्यावर घातलं तरी चालतं, पण सुरुवातीला घातलं की मग याला चांगली तरी जमा होते, म्हणून मी सुरुवातीलाच घालते. आणि मिठाचा अंदाज आधी घातलं काय नंतर घातलं काय तरी चुकतच नाही, तर मग मी सुरुवातीलाच घालते. आता याला हे बघा अशी मस्त तरी तयार झाली. आता यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण घालायचं. वाटलेल्या वाटणामध्ये मी पाणी मिक्स केलं, असं पातळ पेस्ट केली आणि यामध्ये घालायची. आता पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला अशी भाकर चुरून खाता येईल असा याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. बघा अशा पद्धतीनं. आता याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तोपर्यंत आपण वड्या पाडून घेऊया. तर बघा असे इथं वड्या पाडून घेतले.
आता वड्याही पाडून झाले, रस्साही झालाय, भातही झालाय. आता आपल्याला भाकरी बनवून घ्यायची. तर इथं तवा गरम करायला ठेवला आणि मी बाजरीचं पीठ असं चाळून घेते. लागेल तेवढं पीठ घ्यायचं आणि पाण्यामध्ये मीठ घालून आधीच ठेवलं आहे. आणि आता हे मिठाचं पाणी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. अगदी थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. आणि पीठ चांगलं मळलं की मग भाकरी चिरत नाही आणि भाकरी छान भाकरी तयार होते, अगदी कुठं चिराई पडत नाही आणि काही नाही. आता हे बघा, याला अशा पद्धतीने याचा गोळा बनवायचा. लागेल तितकंच आपल्याला भाकरीची पीठ घ्यायचं. सुरुवातीला असं हातावरती थापून घ्यायचं, परातीमध्ये पीठ चाळायचं आणि वरतून असं सुरुवातीला हातानेच आपण पोळीला जसं बनवतो तसंच करायचं. आणि हे भाकर आपल्याला अशी थापून घ्यायची. एका बाजूने एक हात लावायचा आणि एका बाजूने थापून घ्यायची, म्हणजे भाकर अशी गोल तयार होते. आणि हे बघा, तरी हे पीठ चिकट पीठ आलंय, एकदम बारीक दळून आलं मग चिकट आलंय. यापेक्षा थोडंसं आपल्याला ठोसर पीठ पाहिजे, मग भाकर एकदम मस्त तयार होते. आता इकडे तवाही तापलाय, तव्यावरती आपण ही भाकर टाकून घेऊया. आणि भाकर टाकताना तवा तापलेलाच पाहिजे, नाही तर मग ती भाकर पूर्णपणे तव्याला चिकटते आणि त्याला म्हणावा असा कलर येत नाही. आता भाकर वरतून थोडीशी गरम होऊ द्यायची आणि मगच आपल्याला वरतून पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आता खालून चेक करून बघायची भाकर पचली का, आम्ही याला पचली का म्हणतो. आणि मग आता खालच्या बाजूने ही भाकर आपल्याला अशी भाजून घ्यायची. सुरुवातीला असं थोडंसं चेक करून बघायचं भाजले का. आता हे भाजल्यासारखे वाटते. आता थोडंसं भाजून देते. ते जाळ एका बाजूने लागलं तर एका बाजूने जास्त भाजले. आता बाहेर विस्त ओढायचा आणि आपल्याला आचेवरतीच ही भाकर अशी भाजून घ्यायची. सुरुवात आपल्याला तव्यावरती भाकर चांगली कडक भाजली की मग खाली भाकर छान भाजता येते. हे बघा, अशी पूर्णपणे पापुत्रा निघाली, अशी आपली भाकर तयार झाली आणि अगदी पातळ भाकर तयार केली. आता कोणाला कोणाला मऊ लुसलुशीत भाकर आवडते, पण आमची इथं अशी कडक कडकच भाकर खायला आवडते आणि पूर्णपणे पापुत्रा निघलेली. आणि इथं आपला हा झणझणीत रस्सा बनवून तयार आहे. आता इथं हे रस्सा घेतलाय.
आणि यामध्ये अशा वड्या सोडायच्या. आपल्याला जसं जेवायला आपण जेवायला बसू तेव्हाच आपल्याला ह्या वड्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. मग दोन वड्या ताटामध्ये प्लेटीमध्ये घ्यायच्या, वरून रस्सा घालायचा आणि अशी भाकरी आपल्याला मस्त अशी चुरून खायची आणि थोडे थोडे करूनच वड्या आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायच्या, जसे लागेल तसे मिक्स करायचे आणि खायच्या. आणि त्या आता हा भात बनवलेला भात, टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, मीठ लागेल तर, आणि आपली अशी मस्त पापदर सुटलेली ही बाजरीची भाकरी मस्त असा गावरान बेत तयार झाला आहे आपला झणझणीत पाटवडी रस्सा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमची एक लाईक आम्हाला खूप काही देऊन जाते. आता हे बघा आपला पाटवडी रस्सा तयार झाला आहे.